नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आणि आज आपण पाहणार आहोत रुग्णांच्या हक्कामधील एक हक्क, तो म्हणजे right to choose alternative treatment. म्हणजे काय की पर्यायी उपचार पद्धती निवडण्याचा अधिकार. बघा, बऱ्याचदा आपण रुग्णालयामध्ये जाता, त्यावेळी रुग्णालयामध्ये गेल्यानंतर आपल्यावरती तपासण्या करण्यात येतात. शारीरिक तपासणी केली जाते, रक्त, लघवी, रेडिओलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे X-ray, U S G, M R I, C T scan किंवा इतर तपासण्या आपल्या केल्या जातात. तपासण्याअंती आपलं निदान त्या ठिकाणी होत असतं आणि त्या निदानाच्या अनुषंगाने आपल्यावरती कोणते उपचार करावयाचे आहे हे डॉक्टर्स आपल्याला माहिती देत असतात. सदर माहिती देत असताना आपल्याला पर्यायी उपचार पद्धती काय उपलब्ध आहेत याविषयी माहिती घेण्याचा अधिकार आहे, याबाबत जागरूकता व्हावी म्हणून हा व्हिडिओ. बऱ्याचदा काय होतं की बघा की आपण रुग्णालयामध्ये पोचता, ई सी जी केला जातो. ई सी जी केल्यानंतर आपल्याला हार्ट अटॅक आलेला आहे, म्हणजेच त्याला मायोकार्डियल इन्फार्क्शन असं मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये म्हणतात, ते झालेलं आहे. अशा वेळी थ्रॉम्बोलायसिस करणे किंवा डायरेक्ट अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करणे हे पर्यायी उपचार उपलब्ध असू शकतात. दोन्ही उपचार पद्धतीचे वैशिष्ट्ये, प्रक्रिया, परिणाम, फायदे आणि त्यामुळे उद्भवणारे धोके किंवा गुंतागुंत ही जी आहे ती वेगवेगळी असू शकते. अशा परिस्थितीमध्ये आपण या सगळ्या बाबींचा तसेच खर्चांचा विचार करून त्यापैकी योग्य ती प्रक्रिया निवडू शकतात आणि आपण निवड केलेल्या प्रक्रियेच्या अनुषंगाने डॉक्टरांनी आपल्या शंका कुशंकांचे, प्रश्नांचे उत्तरे देणे, त्याचे निराकरण करणे हे करून त्यातील योग्य उपचार पद्धती निवडण्यासाठी आपणास मदत करणे अपेक्षित असते. आपण देखील या सगळ्या उपचार पद्धतीपैकी आपणास योग्य वाटत असलेली उपचार पद्धती ठळकपणे डॉक्टरांना सांगावी. त्या संदर्भातील लेखी संमती, जी यापूर्वी आपण इन्फॉर्म कन्सेंटचा अधिकार म्हणजे संमतीचा अधिकार यामध्ये पाहिलेलं होतं, त्या अनुषंगाने आपली लेखी संमती त्या ठिकाणी द्यावी व पुढील उपचार जे आहेत ते त्या ठिकाणी घ्यावेत. तर रुग्णांना दुसऱ्या इतर पर्यायी उपचार पद्धती काय आहेत या संदर्भात जाणून घेण्याचा, त्याविषयी माहिती घेण्याचा आणि त्या उपलब्ध असलेल्या उपचार पद्धतींपैकी योग्य ती तुमच्या इच्छेनुसार, अपेक्षेनुसार, खर्चाला परवडण्याजोगी वा इतर कारणांमुळे आपण निवडलेली उपचार पद्धती निवडण्याचा पूर्ण अधिकार आहे.
कोणतेही डॉक्टर्स आपल्यावरती हीच उपचार पद्धती करावी याचं बंधन करू शकत नाहीत. ते आपणास मार्गदर्शन करू शकतात, आपल्या शंका कुशंका प्रश्न यांचे निराकरण करू शकतात व आपणास त्या ठिकाणी योग्य ती उपचार पद्धती निवडण्यासंदर्भात मदत करू शकतात. तर हा आपला रुग्णाचा पर्यायी उपचार निवडण्याचा अधिकार आपणास माहिती असू द्या. जय शिवराय, जय महाराष्ट्र.